सिंचनाची व्यवस्था असलेल्या अनेक शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात गहू, ज्वारी, दादर, हरभरा, मका अशा पिकांची लागवड केलेली आहे. यात एक दिवस अवकाळी पाऊस तर दुसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे हरभरा, गहू, दादर या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. Pachora तालुक्यातील कासमपुरा जवळील मसाज शेत शिवारात असलेल्या निलेश श्रावण चौधरी यांच्या शेतीमालाचे देखील मोठ्या प्रमाणात या अवकाळी पाऊस वाऱ्यामुळे नुकसान झाले आहे. तीन महिने अगोदर साडेसहा एकरात दादर पीक पेरणी करून परिश्रम घेत ऐन बहारात आले. मात्र दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास झालेल्या वादळी पावसामुळे सर्व पीक जमीनदोस्त झाले. यामुळे या शेतकऱ्यावर मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. अगोदरच शेतीमालाला मातीमोल भाव व त्यात नैसर्गिक आपत्ती यामुळे शेतकरी राजा अडचणीत सापडला आहे. या नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करून शासन दरबारी मदत मिळावी अशी अपेक्षा निलेश चौधरी या शेतकऱ्याने आज दिनांक तीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता नुकसान झालेल्या शेतातूनच केली आहे. तर येथील तलाठी नरेंद्र पाटील यांच्याशी संपर्क साधला असता पंचनामा करून शासन दरबारी अहवाल पाठवणार व शेतकऱ्यांना योग्य तो न्याय देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
मायबाप सरकार, शेतकऱ्याने जगावं तरी कसं? मी लोहारा येथील शेतकरी निलेश श्रावण चौधरी. चार महिन्यापासून घेतलेली मेहनत अक्षरशः नैसर्गिक आपत्तीमुळे अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याने जगावं तरी कसं असा प्रश्न आम्हाला पडलेला असून आम्हाला त्वरित न्याय मिळावा अशी अपेक्षा करतो. काल रात्री अ, साडेआठच्या सुमारास अ, सोसाट्याचा वारा व पावसामुळे आमच्या मालाचे अशा अतोनात नुकसान झालेलं आहे.
या अगोदर तर काय होतं तुमचं?
या अगोदर कपाशी होती, त्यावर बोंडअळी आणि अतिवृष्टीमुळे कपाशी वाया गेली. मालाला सरकार भाव देत नाही आणि त्याच्यामध्ये असंच अ, स- नैसर्गिक आपत्ती ही शेतकऱ्यावर ओढवते. त्यामुळे जगावं आणि मरावं कसं ह्याच आमच्या पुढे प्रश्न निर्माण झालेला आहे.
अ, सरकारकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
शासनाकडून आम्हाला नुकसान भरपाई मिळावी हीच अपेक्षा आहे.
तुमची किती किती एकर शेती आहे दादा?
साडेसहा एकर क्षेत्रामध्ये दादरची पे पेरणी केली होती.
हे कशामुळे आडवी झाली तु- तुमची जी समजा दादर वगैरे होती?
काल रात्री साडेआठच्या सुमारास सोसाट्याचा वारा व मुसळधार पाऊस यामुळे नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे.
कुठेतरी तुम्हाला न्याय मिळाला अशी अपेक्षा बाळगताय का तुम्ही?
आम्हाला न्याय मिळावा अशीच अपेक्षा बाळगतो, अन्यथा शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्याय नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.